नमस्कार, मी सचिन पाटील, कापड बाजार हुपरी. आता नुकताच एक आणखी एक प्रीमियम रेंजचं ड्रेस मटेरियलमध्ये प्रोडक्ट अवेलेबल झालेला आहे. तर हे पूर्ण चिकन वर्कमध्ये असून त्याच्यावरती आरी वर्क देखील केलेलं आहे. तर हे फाईन आणि प्रोडक्ट नक्की एकदा बघण्यासाठी कापड बाजारला तुम्ही व्हिजिट करू शकता. तर ह्या पद्धतीचे प्रीमियम रेंज आपल्याकडे उपलब्ध झालेले आहे. तर हा प्रोडक्टमध्ये हा पहिला आहे लाईट, जसं आपण क्रीम कलर म्हणतो तो क्रीम कलर आहे. त्याचबरोबर हा पीच कलर आहे. त्याचबरोबर हा तिसरा आहे जो आपण बेबी पिंक म्हणतो. तर अशा पद्धतीचे भरपूर रेंज आपल्याकडं कापड बाजारमध्ये उपलब्ध झालेलं आहे. हे तुम्ही पार्टीवेअर, जसं पहिल्या व्हिडिओमध्ये म्हटलं की पार्टीवेअरमध्ये देखील यूज करू शकता आणि हे असणारं लुक ऑफिस वेअरला देखील चालू शकतं. हे जरी क्रॉस दिसलं तर हे एक रिच प्रीमियम आणि एक रिच कलेक्शन आणि रिच कलर्स आहेत. तर नक्की एकदा अशी व्हरायटी बघण्यासाठी कापडावर व्हिजिट करा. धन्यवाद. कापडावर म्हणजे खरेदीचा आनंद.